केरलामध्ये बॅकवॉटरमध्ये गेलेल ना, हा, आता Konkan मध्ये Fishingच्या बोटीमध्ये जाऊया. ही बघा कसली मोठी लाट आली, बापरे. बघा भूमिशानी पकडलाय पालू, पालू मासा. बोला चंदिका माते की जय. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. मागच्या 2 दिवसापासून तुम्ही ब्लॉग बघताय, आपण गणपतीपुळेला आलोय उमाला कुली बनवून, आणि लास्ट व्हिडिओमध्ये आपण उमाला गाडी साफ करायला लावली. तर या व्हिडिओमध्येही आपण काहीतरी धमाल मस्ती करणार आहोत. तर काल रात्री आपण या फार्म हाऊसमध्ये, महालक्ष्मी फार्म हाऊसमध्ये मस्त प्लेझंट स्टे केला. रात्रीचा जो पाऊस पडत होता तो काहीतरी क्लायमेट अलगच होता, आणि इकडनं जो आपल्याला व्ह्यू भेटतोय, नजारा भेटतोय आंब्यांच्या झाडाचा आणि समुद्राचा, तो काहीतरी अप्रतिमच आहे. तर पूर्ण मी ब्लॉग बनवलेला आहे महालक्ष्मी फार्म हाऊसवरती. समोरच रेस्टॉरंट आहे आणि त्याच्यामध्ये मोठा स्विमिंग पूल आहे. जर तुम्ही येताय तर फुल आपल्या गणपतीपुळेचा दर्शन घेऊन या फार्म हाऊसमध्ये राहून फुल ट्रिप तुम्ही एन्जॉय करू शकता. तर आज परतीचा प्रवास आहे आणि परतीच्या प्रवासामध्ये आणखी एक तुम्हाला एक प्रसिद्ध प्राचीन मंदिर दाखवणार आहे. पण त्याच्या आधी मला कन्फर्म करायचं आहे की जी रोरो सर्व्हिस आहे ती सुरू आहे की नाही ते जाणून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला तिकडे पोचता येईल, नाहीतर तो दुसरा अलगच रूट होऊन जाईल. तर इकडे उमा आहे. काय झाली सर्व पॅकिंग? हां, आवडला ना? सर्दी झाली वाटतं तुला ना?
खूप सर्दी झाली, खूप. म्हणजे वातावरण.
पाऊस पडत होता आणि AC लावली होती आम्ही आणि तिला त्याच्यामध्ये सर्दी झाली बघा.
हा.
हां, आणि भूमिशा पण आहे. भूमिशा, आवडला ना वेकेशन? 2 दिवस फुल एन्जॉय केला ना? हां, तर आता आपण निघालोय. आपल्या बोटीमधले जे खलाशी आहेत ते इकडेच नियर बाय कुठे राहतात, तर त्यांना आपण काल गणपतीपुळेच्या बीचवरती भेटलो आणि त्यांनी आपल्याला त्यांच्या गावामध्ये आमंत्रण दिलं आहे. हां, म्हणजे खलाशी वर्ग माहिती आहे ना तुम्हाला, 2 महिने सुट्टी असते जून जुलैमध्ये, तर गावी येतात. हां, आता अचानक भेटला म्हणून आपल्याला आमंत्रण दिलं आहे. अनया कुठे आहे?
नाही आहे.
हां, अनया, अनया इकडे बघ. तर इकडे तुमची सर्वांची लाडकी अनया बघा. हे तू डिक्कीमध्ये बसणार? हां, मी तर प्लॅन केलेला आज मम्माला डिक्कीमध्ये बसून आपण घेऊन जाणार.
अरे बापरे.
<laughs> तू बसणार आहेस काय?
ओके, तर ते प्लॅन जाऊन दे.
हा, तर ही बघा अनया कुठे बसली डिक्कीमध्ये. चल ये. अरे बापरे, पॅन्ट माखवलीस तू तुझी. हा, तुला कसा होता ओव्हरऑल स्टे, गणपती बाप्पांचं दर्शन, जेवण, जे काय आपण एन्जॉय केला 2 दिवस? हा,
मला खूप मजा आली.
फुल धमाल केलीस ना बीचवरती?
येस. येस.
हा, आता डिक्की बंद कर. आणि सकाळी सकाळी उठून आम्ही गाडी पण धुतलेली आहे बघा, एकदम स्वच्छ केलेली आहे. आणि अनयाने जेवण नाही केला नाश्ता, म्हणून तिला डिक्कीच लागत नाही. चल आता जाऊया आपण, बोटीने प्रवास करणार आहे गाडीमध्ये. हा, म्हणजे गाडी आपली बोटीत टाकून प्रवास करणार आहोत. Roro boat.
चला बसली सगळी.
हो.
तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
चला तर आलोय आपण वरावडे गावामध्ये आणि अनयाला बघा कोण दिसली. कोण आहे अनया? ए जाऊ नको तिच्या मागे, ये चल, ये लवकर. हा ये. आणि इथे आपल्या बोटीतले कॅप्टन आहेत तांडल, त्यांच्याच घरी आलोय आपण ना अनया. हा, आणि इकडे आपले तांडल, धन्यवाद आमंत्रण देण्यासाठी. बरे हो ना? आदेश तांडल. हो. आणि आपल्याला बघा पाहुणचार बघा, नाश्त्याची सोय केली त्यांनी, चवळीची भाजी, लोणचा आणि भाकरी. तर कुठे पण गेलो का आपल्याला भाकरी भेटतेच आता ना उमा? उमाला सांगायला नाही लागत भाकरी बनव भाकरी बनव. चला नाश्ता वगैरे करूनशी आलोय आपण वरोडे गावच्या बंदरावरती. आणि इथे बघा श्री राधाकृष्ण मंदिर दिसतंय तुम्हाला आणि या बाजूला राधाकृष्णाची मूर्ती बघताय. बोला राधाकृष्ण की जय. आणि इकडे तुम्ही बंधारा बघताय आणि बंधाऱ्यावरच्या बोटी बघताय बघा. वरोडे गाव ना, वरवडे गाव. आणि या बघा जालीच्या बोटी आहेत ना सर्व? हा, सर्व जालीच्या बोटी आहेत. तर आता आपले गजा तांडेल आणि आपले आदेश तांडेल आहेत, ते आपल्याला बोटीमध्ये घेऊन फिरायला घेऊन जाणार आहेत. चला जाऊया, एक छोटासा राऊंड मारून येऊया. तर आली आपली फायबरची बोट, यामाचा इंजिनवाली बघा. केरलामध्ये बॅकवॉटरमध्ये गेलेली ना, हा, आता Konkan मध्ये Fishing च्या बोटीमध्ये जाऊया. हे बघा प्रोफेलर बघा यामाचा. चला उमा मॅडम छत्री घेऊन चालले, छत्री उडून जाईल ती.
नाही, मी आत्ता ऊन होत ना.
अच्छा अच्छा, चला ना, चप्पल काढू असू दे ना, बघा चप्पल नीट पडशील.
नॉर्मली.
चला बसली ना, छत्री नको उघडू.
हो.
कुठे जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. चला. आणि मम्माला फ्लॅमिंगो दिसलाय बघा. काय आहे मम्मा?
मी स्पेशल आहे करते.
फ्लॅमिंगो.
फ्लेमिंगो.
आता लाटेमधून हलणार आहे आता बोट आपली. ही बघा कसली मोठी लाट आली, बापरे. <laughs> काय आहे हो.
आपण
<laughs> गर्ल Fishing करताना सचिन दिसतंय बघा. समुद्र शांत आहे आता तरी, नाही बऱ्यापैकी शांत आहे बघा समुद्र.
हो, वयस्कर नाही ना झाला अजून.
हा अनया डीप Fishing साठी चालली अनया बघा.
काय चला राऊंड मारून आलोय आपण. आपले गलनी हुकनी मासेमारी करतात. सचिन काय मावरा भेटलाय दाखवतात बघा. का हाय मावरा? बोईट पाला. हे बघा कालवांमध्ये उभे राहून समुद्राच्या मध्ये मासेमारी करताना. हे बघा पालू मासा उडवतात. <laughs> बघा कसला, काय बोलताय याला, पालू.
असतो.
हे बघा भूमिशानी पकडलाय पालू.
हो.
पालू मासा. अम्मा नाही मेलाय.
मग तू जिंदा आहे ना? हो आहे. जिंदा आहे ना?
पालू मासा.
ये ना.
ताम ताम. तांबोशी तांबोशी. आणि हा बघा इंग्लिश मासा, तावस ना, तावस, रावसचा भाऊ. चला मोठे मोठे मासे पकडून आणलेत. उमा मॅडम welcome. बरे आहे ना?
हो.
काय सी सिकनेस नाही ना? हां अनया, हे बघा पालू तांबोशी सर्व पकडलेत आम्ही मासे. <laughs> चला चल सौरभ, चल मित्रा, चला हो तांडल. काय नाव तुझा? गौरव. चल चला, दुपारचे 12 वाजलेत आणि आपण मासेमारी करूनशी आलोय आता रोरो बोटमध्ये. सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं Chandika मंदिरमध्ये गुहेवाला जो मंदिर आहे त्याच्यामध्ये जाणार ना, तिकडेच त्याच मार्गाला चाललोय Dapoli साईडला ना.
येस.
अनया कसं वाटतंय Konkan? एकदम Konkan ट्रिप झाली ना उमा आपली?
आपल्या Konkan ट्रिपची आठवण आली आम्हाला.
हा मस्त. आणि अनयाच्या टी शर्ट वरती बघा डाग लागलेत, डाग. आईस्क्रीम खाल्ली. हा ते कुठे आहे सोन्याचा कॉईन?
दाग अच्छा है.
कुठे आहे?
खाल्लं पोटात.
खाल्लं. हा हे बघा.
दाग अगर अच्छे के लिए है तो दाग अच्छा है.
हा
आता घरी जाऊन फोडणार आहे.
<laughs>
बारिश आया बारिश आया छम छम छम.
बटर गिरता वर.
रोरोचा प्रवास करून आलोय आता आपण चंदिका मंदिराजवळ एक हॉटेल आहे तिथेच ना उमा, जेवण करण्यासाठी. आणि जेवणामध्ये बघा काय मागवलंय. हो, काय मागवलंय भूमिशा? पनीर.
पनीर हंडी आणि दाल तडका आणि बटर रोटी.
हां, पनीर हंडी. हां हां. आणि आपल्याला भूमिशाचे रिलेटिव्ह पण भेटलेत बघा. काय नाव तुमचं? विष्णू. हां, विष्णू आपल्या गावातले तांडेल आहेत, तेच भेटलेत बघा. आणि तेच आपल्याला इकडे घेऊन आले. आणि दुपारी 1 वाजता जे मंदिर बंद असतो ना, हां, म्हणून आम्ही जेवण करून आता दर्शनाला जाणार ना. अनया, काय काय केलं आज? हां, Fishing केली, त्यानंतर रोरो बोटीचा पण प्रवास केला. आता जेवण करूया आणि चंदिका मातेच्या दर्शनाला जाऊया गुहेमध्ये.
व्हेरी नाईस भाजी.
हां, सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके चंडिके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि हे बघा, याच गुहेमध्ये आपल्याला जायचं आहे. बोला चंदिका माते की जय. चला, धन्यवाद. प्रसिद्ध.
ऍक्च्युली कधीपासून मला यायचं होतं यांच्याकडे, पण पप्पा काही घेऊन नाही आला.
हां हां.
पण आता ये टाइमला आले.
आणि भेट झाली आणि देवीचे पण दर्शन झाले बघा.
हा, खूप एकदम मस्त वाटला.
Thank you. चला तर काल रात्री 9:30 वाजता आपण आलो घरी आणि व्हिडिओ संपवायला टाईमच नाही भेटला. आणि येता येताना तुम्हाला चंदिका मातेचं पण दर्शन दिले, म्हणजे गुहेमध्ये जाऊन आपण दर्शन घ्यायला मिळतंय. पूर्ण अंधारामध्ये देवी असते, फक्त दिव्यांवरती. मस्त. जर तुम्ही जाताय Dapoli दाभोलला तर नक्की चंदिका मातेच्या मंदिराला जावा, तुम्हाला आवडेलच आवडेल. आणि आणखी एक कमेंट आली होती आपल्याला, तुम्ही गोवा हायवेनी ट्रॅव्हल करताय तर रस्त्यांबद्दलही अपडेट द्या. तर रस्त्यांबद्दल सांगायचं झालं तर आम्ही सुरुवातीला कलंबोलीवरनं एक्सप्रेस हायवे पकडून पालीच्या मार्गाने गणपतीपुळेला गेलो होतो. तर पालीनंतर जे गोवा हायवेवरती रस्ते आहेत ते एकदम सुसाट आहेत, म्हणजे काही टेन्शन नाही आहे. फक्त गणपतीपुळेच्या 10-15 किलोमीटर आधी अंडर कन्स्ट्रक्शन थोडं काम चालू आहे, पण रस्ते एकदम चांगले आहेत. तिकडे गेल्यावरती आपली गाडी थोडी स्लो डाऊन होते. बाकी ओव्हरऑल खूप मजा आली आम्हाला गोवा हायवेवरती. जे काही सिनिक नजारे वगैरे मिळाले ते मस्तच एकदम. आणि ओव्हरऑल ट्रिप पण छान झाली. जो बंगला होता आपला मँगो व्हॅलीमध्ये आणि तिकडनं जो व्ह्यू होता, रात्रीचा जो क्लायमेट होता, पाऊस, छान. आणि येताना आपण रोरोचा पण प्रवास केला. जर तुम्हीही प्लॅन करताय गणपतीपुळेचा किंवा नियर बाय तिकडे जाण्याचा, तर नक्की आमच्यासारखा प्लेझंट स्टे करायचा असेल तर आपल्या मित्राला कॉन्टॅक्ट करा. व्ह्यूज बघून तुम्ही एकदम खुश व्हाल मँगो व्हॅलीमधला आणि जो सीचा. तर ओव्हरऑल एकदम छान ट्रिप झाली. सकाळीच्या 10 वाजलेत. भूमिशा ही घरी गेली, अनाया ही शाळेत गेली आणि उमानी मस्त नाश्ता दिलाय. तर ओव्हरऑल ट्रिप एन्जॉय केली असेल आपली गणपतीपुळेची तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. आता प्लॅनिंग करतोय आपण डेली ब्लॉग्स बघायची, कारण भरपूर कमेंट येतात की भरपूर दिवसांनी ब्लॉग आला, तू डेली ब्लॉग्स करत नाही का नाही. तर असाच सपोर्ट ठेवा, नक्कीच आपण रोज व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. Till then take care, bye bye. चला.